Hello everyone, welcome to our channel Learn English Binglish Marathitoon's playlist Basic Maths. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये, मॅथ्स रिलेटेड व्हिडिओमध्ये आपण समीकरणं कशी सोडवायची, म्हणजेच इक्वेशन्स कसे सॉल्व करायचे ते पाहिलं. आज आपण घातांक म्हणजे काय आणि त्याच्यावरच्या त्यांचे वेगवेगळे नियम काय असतात ते शिकणार आहोत. So today we will learn about indices. घातांकाला इंग्लिशमध्ये इंडायसिस म्हणतात, INDICES. Okay, so let's start. जरा आठवूया. Let's recall. 7 मुलांना प्रत्येकी 4 वह्यांचं वाटप केलं. Each of 7 children was given 4 notebooks. म्हणजे काय, एकूण वह्या किती? तर आपल्याला 4 ही संख्या 7 वेळा अधिक करावी लागणार, म्हणजेच 7 वेळा त्याची बेरीज करायला लागणार. सो 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4 म्हणजे झाले 28. So total notebooks is equal to 28. तर इथे आपण बेरजेची क्रिया अनेक वेळा केली. Here addition is the operation that is carried out repeatedly. एकाच संख्येची अनेक वेळा केलेली बेरीज ही गुणाकाराच्या रूपात मांडता येते, हे आपल्याला माहिती आहे. Addition of the same number again and again can be shown as a multiplication. So एकूण वह्या आपल्या आहेत, आत्ताच आपण पाहिलं 4 ही संख्या 7 वेळा अधिक केली, म्हणजेच 4ला आपण 7ने गुणलं. सो 4 इंटू 7, 4 गुणिले 7 बरोबर 28, म्हणजेच 28. So total notebooks is equal to 28. जाणून घेऊया. Let's learn. आपण आता पाया व घातांक म्हणजे काय, बेस आणि इंडेक्स, बेस अँड इंडेक्स म्हणजे काय ते बघतोय. सो 2 ही संख्या अनेक वेळा घेऊन केलेल्या गुणाकाराची मांडणी थोडक्यात कशी करतात ते पाहूया. Let us see how the multiplication of a number by itself several times is expressed in short. तर आपण मांडणी केली आहे 2 गुणिले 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 2, म्हणजे येथे 8 वेळा 2 घेऊन गुणाकार केला आहे. 2 into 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 2. Here 2 is multiplied by itself 8 times. ही मांडणी थोडक्यात 2 आणि त्याच्या डोक्यावर उजवीकडे छोट्या अक्षरात 8 अशी करतात.
येथे 2 आणि डोक्यावर छोट्या अक्षरात जे 8 लिहिलेत हे गुणाकाराचे घातांक रूप आहे. यामध्ये 2 हा पाया व 8 हा घातांक आहे. तर कसं मांडणी करायची? पहिली जी पाया जी संख्या आहे, पाया म्हणून जी संख्या आहे ती मोठी लिहायची आणि त्याचा घातांक जो आहे तो छोट्या अक्षरात त्याच्या उजव्या बाजूला डोक्यावर लिहायचा. ठीक आहे. So this is written as 2 and 8 is written in small, slightly on the right and on top. Okay, so that's how it is written in short. So this is the index form of the multiplication. Here 2 is called the base and 8 is the index or the exponent. So 2 is written in usual style and 8 is written on top in small on right side of 2. आता आणखीन आपण त्याच्याबद्दल थोडी उदाहरणं बघूया. सो पहिलं उदाहरण आहे 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5, म्हणजे 5 ही संख्या 4 वेळा गुणली आहे. म्हणून आपण लिहिताना कसं लिहिणार? 5 ही संख्या लिहिणार आणि 4 ही संख्या त्याच्या उजव्या बाजूला थोडीशी वरती डोक्यावर लिहिणार. सो येथे 5 आणि वरती लिहिलेले 4 ही संख्या घातांकित संख्या आहे. सो 5 आणि त्याच्या डोक्यावर लिहिलेले 4 ह्या घातांक रूपातील संख्येत 5 ही संख्या पाया आणि 4 ही संख्या घातांक आहे. आणि याचं वाचन 5चा घातांक 4 किंवा 5चा चौथा घात असं करतात. आणि आपण जर त्याचं उत्तर काढलं तर 5चा चौथा घात म्हणजेच काय, 5ला आपण 4 वेळा गुणणार, म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5, म्हणजे 5 गुणिले 5 25, 25 गुणिले 5 125 आणि 125 गुणिले 5 625, म्हणजेच 5चा चौथा घात किंवा 5चा घातांक 4 ह्या संख्येची किंमत, घातांकित संख्येची किंमत येणार 625. आपण इंग्लिशमध्ये बघू. Example 5 into 5 into 5 into 5 is equal to 5 and 4 is written on the right side in small on top of 5. So here 5 and 4 on top is the index form, is in the index form. So in the number 5, 4 on top, 5 is the base and 4 is the index. So this is read as 5 raised to the power 4 or 5 raised to 4 or the fourth power of 5. So we can use any of these terms.
And if you have to calculate the value of this index form, then it will be 5 raised to 4 is equal to 5 into 5 into 5 into 5, which is 5 into 5 25, 25 into 5 125, and 125 into 5 is 625. So the value of the number 5 raised to 4 is equal to 625. तसेच ब्रॅकेटमध्ये आपल्याला संख्या दिली आहे वजा 2 आणि छेदामध्ये 3. सो वजा 2 छेद 3 ब्रॅकेट कंप्लीट आणि त्याचा तिसरा घात म्हणजे त्याच्या ब्रॅकेटच्या डोक्यावर उजव्या बाजूला छोट्या अक्षरात 3 मांडलं आहे. म्हणजेच ह्याचा अर्थ काय झाला की वजा 2 छेद 3 ही संख्या आपल्याला 3 वेळा गुणायची आहे. सो वजा 2 छेद 3 गुणिले वजा 2 छेद 3 गुणिले वजा 2 छेद 3 म्हणजेच काय, आधी जर आपण अंशांचा गुणाकार केला तो वजा 2 गुणिले वजा 2 अधिक 4 आणि अधिक 4 गुणिले वजा 2 वजा 8 म्हणजे अंशामध्ये वजा 8 आले आणि छेदामध्ये 3 गुणिले 3 गुणिले 3 म्हणजे 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 म्हणजे छेदामध्ये आपण 27 लिहिलं म्हणजे ह्याचं उत्तर आलं वजा 8 छेद 27. म्हणजेच वजा 2 छेद 3 आणि ब्रॅकेटमध्ये ठेवून त्याचा तिसरा घात जर विचारला असेल तर त्याची किंमत येणार वजा 8 छेद 27. So similarly minus 2 upon 3 in the bracket raised to 3 is equal to minus 2 upon 3 into minus 2 upon 3 into minus 2 upon 3, which is equal to minus 2 into minus 2 4, and 4 into minus 2 is minus 8, and 3 into 3 is 9, and 9 into 3 27. So we will have minus 8 in the numerator and 27 in the denominator. So which means that the value of minus 2 upon 3 raised to 3 is equal to minus 8 upon 27. सामान्यपणे ए ही कोणतीही संख्या असेल तर ए इन ए गुणिले ए गुणिले ए गुणिले असं जर आपण एम वेळा केलं तर आपण थोडक्यात कसं लिहिणार, एचा एम वा घात म्हणजे ए लिहायचा आणि त्याच्या डोक्यावर उजवीकडे छोटा एम मांडायचा. त्याचं वाचन एचा घातांक एम किंवा एचा एम वा घात असं करतात आणि इथे एम ही नैसर्गिक संख्या आहे. Generally if a is any number, a into a into a, and that is done m times, then we can write it as a raised to m. म्हणजे you will write a and m on the right top of a in small. So, and it is read as a raised to m or a raised to the power of m. Here m is a natural number.
साताचा पहिला घात म्हणजेच 7 किंवा 10चा पहिला घात म्हणजे 7 लिहिलेत आणि डोक्यावर 1 लिहिला आहे तर त्याची किंमत 7 एके 7च होते म्हणून 7च राहिले. तसंच 10 एके 10 म्हणून 10च राहिले. सो कोणत्याही संख्येचा पहिला घात म्हणजे ती संख्याच असते आणि संख्येचा घातांक 1 असेल तर तो न लिहिण्याचा संकेत आहे. म्हणजे जसं 5चा पहिला घात म्हणजे नुसते 5 लिहायचे किंवा एचा पहिला घात म्हणजेच नुसता ए लिहायचा. Note that 7 raised to 1 is equal to 7 because 7 ones are 7. 10 raised to 1 is equal to 10. So the first power of any number is that number itself. If the power or index of a number is 1, the convention is not to write it. So thus 5 raised to 1 is equal to 5 or a raised to 1 is equal to a. आपल्या पुस्तकात दिलेला सरावसंच 26, practice set 26 तो आपण पूर्ण करूया. सारणी पूर्ण करा किंवा कंप्लीट the table below. पहिला आपल्याला अनुक्रम दिला आहे, नंतर घातांकित संख्या दिली आहे, मग पाया दिला आहे, घातांक दिला आहे, गुणाकाराचं रूप किंवा मल्टिप्लिकेशन फॉर्म आणि किंमत किंवा व्हॅल्यू. तर आपल्याला पहिल्या उदाहरणामध्ये त्यांनी आपल्याला करून दाखवलं आहे काय करायचं ते. सो घातांकित संख्या आपल्याला दिली आहे 3चा चौथा घात, 3 रेज टू 4. त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं आहे पाया 3 आहे, घातांक म्हणजेच इंडेक्स आहे 4 आणि त्याचं गुणाकाराचं रूप किंवा मल्टिप्लिकेशन फॉर्म आहे 3 into 3 into 3 into 3 आणि त्याची किंमत किती होणार? 3 गुणिले 3 9, 9 गुणिले 3 27, 27 गुणिले 3 81. आता ह्या पद्धतीने आपल्याला दुसरं गणित दिलं आहे, त्याच्यामध्ये 16चा तिसरा घात लिहिला आहे म्हणजे 16 रेज टू 3. त्याच्यामध्ये पाया 16 येणार म्हणजे बेस is 16 आणि घातांक आहे 3 म्हणजेच इंडेक्स is 3 आणि मल्टिप्लिकेशन फॉर्म किंवा गुणाकाराचं रूप कसं होणार? 16ला आपण 3 वेळा गुणायचं आहे. सो 16 गुणिले 16 गुणिले 16 आणि त्याचा जर आपण गुणाकार करून बघितला तर तो येतो 4096. ठीक आहे. म्हणजे आपल्याला गाळलेल्या जागा कुठल्या दिल्या होत्या? पाया दिला नव्हता, घातांक दिला नव्हता आणि गुणाकाराचं रूप आणि किंमत दिली नव्हती, ती आता आपण काढली. तिसऱ्या गणितामध्ये आपल्याला त्यांनी पाया दिला आहे -8 आणि घातांक दिला आहे 2, म्हणजे पाया base is -8 and index is 2. So त्याचं घातांकित रूप किंवा इंडेक्स फॉर्ममध्ये आपण कसं लिहिणार? -8 ब्रॅकेटमध्ये लिहायचं आणि 2 त्याचा घात म्हणून डोक्यावर त्याच्या 2 लिहायचे उजवीकडे. सो -8 रेज टू 2, मांडणी करताना -8 you have to write and then 2 on the right hand side in small.
Top of -8. Okay, so आता गुणाकाराचं रूप काय होणार? -8चा दुसरा घात म्हणजेच वजा 8ला दोन वेळा गुणलं आहे. सो -8 इंटू -8, वजा 8 गुणिले वजा 8. सो वजा 8 गुणिले वजा वजा गुणिले वजा अधिक होतात आणि 8 गुणिले 8 64. So answer is 64. चौथं गणित दिलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गुणाकाराचं रूप दिलं आहे 3/7 into 3/7 into 3/7 into 3/7 आणि त्याची व्हॅल्यू दिली आहे 81/2401. म्हणजे काय केलं आहे, अंशाला अंशांचा गुणाकार केला आहे आणि छेदांचा गुणाकार केला आहे. सो 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, म्हणून अंशामध्ये 81 आहेत आणि छेदामध्ये 7 इंटू 7 49, 49 इंटू 7 केले आहेत. त्याचं जे उत्तर आलं आहे त्याला पुन्हा 7ने गुणलं आहे, म्हणजे 2401 हे फायनल उत्तर आलं. म्हणजेच काय की 3/7 हा आपला बेस आहे, पाया आहे, अँड 4 is the power म्हणजेच इंडेक्स. 4 हा घातांक आहे, कारण 3/7 ह्या संख्येला आपण 4 वेळा गुणलं आहे. मग त्याची घातांकित संख्या आपण कशी लिहिणार? ब्रॅकेटमध्ये लिहायचं. जेव्हा वजा म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यू असतील, म्हणजे ऋणसंख्या असेल आणि अपूर्णांक असतील किंवा निगेटिव्ह नंबर ऑर फ्रॅक्शन्स, त्यांना आपण नेहमी ब्रॅकेट्समध्ये लिहायचं. आणि जो घातांक आहे तो, सो 3/7 ही संख्या आपला बेस आहे म्हणून त्याला ब्रॅकेटमध्ये लिहिलं आणि ब्रॅकेटच्या उजव्या बाजूला डोक्यावर 4 मांडले. ओके, सो हे झालं घातांकित रूप. पुढचं दिलं आहे आपल्याला ब्रॅकेटमध्ये -13, त्याचा घात दिला आहे 4, म्हणजे -13 रेज टू 4. सो ह्याच्यामध्ये बेस आपला आहे -13, घातांक आहे 4 म्हणजेच इंडेक्स आहे 4 आणि 4 घातांक 4 आहे म्हणून वजा 13ला आपण 4 वेळा गुणलं. सो वजा 13 गुणिले वजा 13 गुणिले वजा 13 गुणिले वजा 13. सो वजा गुणिले वजा अधिक होणार, अधिक गुणिले वजा वजा आणि पुन्हा वजा गुणिले वजा अधिक. सो उत्तर 13 गुणिले 13 गुणिले 13 गुणिले 13, त्याचं उत्तर येतं 28,561, 28,561. वर्ग व घन, स्क्वेअर अँड क्यूब. 3चा दुसरा घात म्हणजेच आपण लिहिणार 3 गुणिले 3. सो 3चा दुसरा घातचं वाचन आपण 3चा दुसरा घात असा केला किंवा 3चा वर्ग असा करतात, म्हणजेच 3चा दुसरा घात म्हणायच्या ऐवजी आपण 3चा वर्ग म्हणू शकतो. So 3 raise to 2 is equal to 3 into 3. So 3 raise to 2 is said as squared or square of 3. So 3 squared or the square of 3. कोणत्याही संख्येचा दुसरा घात म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो. So the second power of any number is the square of the number. Same way पाचचा तिसरा घातचा आपण कसं मांडणार गुणाकारात? 5 गुणिले 5 गुणिले 5, म्हणजे ह्याचं वाचन आपण पाचचा तिसरा घात किंवा पाचचा घन असं करतो. So 5 raise to 3 is equal to 5 into 5 into 5. So 5 raise to 3 can be read as 5 cubed or the cube of 5. म्हणजेच काय, कोणत्याही संख्येचा तिसरा घात म्हणजेच त्या संख्येचा घन होय. The third power of any number is the cube of that number. घातांकित संख्यांचा म्हणजे पायासमान असलेल्या घातांकित संख्यांचा गुणाकार कसा करायचा किंवा त्यांचा भागाकार कसा करायचा, घातांकित संख्यांचा घात म्हणजे काय, हे सगळं आपण पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये पाहूया. So thank you for listening. Bye for now. See you soon.